शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे आकाश दळवी यांनी सोपवला शिवसेना पक्षपदाचा राजीनामा. मुंबई येथे आयोजित शिवसेना विभागनिहाय पदाधिकारी आढावा बैठकीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री रामदास कदम यांच्या उपस्थितीत आकाश दळवी यांनी पक्षपदाचा राजीनामा सोपवला. त्यांनी वैयक्तिक कारणावरून हा राजीनामा देत असल्याचे कळवले आहे. खासदार श्रीकांत शिंदे व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांची मनधरणी केली असता मी माझ्या वैयक्तिक कारणावरून राजीनामा देत असल्याचे सांगत त्यांनी राजीनामा सुपूर्द केला आहे. बुलढाणा शहरात बऱ्याच दिवसांपासून आकाश दळवी हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, परंतु त्यांनी अचानक राजीनामा दिल्याने शहरात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात घडामोडी घडत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. शिवसेना पक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता कुठल्या पक्षाकडून ते उमेदवारी घेतात आणि लढवतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.